एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
चांदे कॉलनीत 2.25 लाखाची घरफोडी. 3 ते 4 चोरट्यांनी घराच्या मागच्या खोलीचा दरवाजा उघडून घरात केला प्रवेश. खामगाव शहरात पुन्हा एकदा चोरटे सक्रिय झाले असून स्थानिक चांदे कॉलनी भागात काल रात्री झालेल्या घरफोडीत चोरट्यांनी अविनाश सोनोने यांच्या घरातून रोख रक्कम व दागिन्यांसह 2.25 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. काल रात्री सोनोने कुटुंबीय घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या मागच्या खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला व घरातील अलमारी फोडून त्यातील 2 लाखाची रोख रक्कम व 20 हजाराचे दागिने असा एकूण 2,20,000चा ऐवज लंपास केला. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. यामुळे या परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी तपासासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. याबाबत अविनाश ओंकार सोनोने यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून परिसरातील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता 3 ते 4 चोरटे दिसून येत असून त्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.